दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी आदरणीय श्री नदीम भाऊ पटेल, कर्मचारी शिक्षक संघटना यवतमाळ यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एकशे साठ बेघर प्रभूजींना या ठिकाणी बेघर बांधवांना, निराधार निराश्रित असलेल्या, मानसिक संतुलन बिघडलेल्या बेघर निराधारांना या ठिकाणी सहपरिवार येऊन भोजनदान केले जात आहे. आदरणीय नदीमभाऊ पटेल सतत सातत्याने या बेघर बांधवांच्या सोबत आपल्या आपला वाढदिवस नियमित साजरा करीत असतात. मागच्या वर्षीसुद्धा या ठिकाणी नदीमभाऊ यांचा जन्मदिवस या बेघर निराधार बांधवांसोबतच साजरा केला होता आणि यावर्षीसुद्धा आदरणीय नदीमभाऊ पटेल व मित्रपरिवार या ठिकाणी आलेले आहेत. यासोबतच नदीमभाऊ पटेल यांचा परिवारसुद्धा मुलांना घेऊन या ठिकाणी वाढण करत आहेत. त्याबद्दल नदीमभाऊ यांना सर्व बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ परिवाराकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी आदरणीय आमचे आधारस्तंभ आदरणीय नदीमभाऊ पटेल यांचा आज जन्मदिवस आणि या जन्मदिनानिमित्त या ठिकाणी बेघर बांधवांना, बेघर निराश निराधार निराश्रित प्रभूजींना या ठिकाणी भोजनदान देऊन या ठिकाणी जन्मदिवस साजरा केला जातो आहे. संपूर्ण परिवार या ठिकाणी आलेला आहे. आदरणीय आमचे मित्र तेजसभाऊ तिवारी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. नदीमभाऊ यांचे यांचा परिवार सुद्धा या ठिकाणी आलेला आहे. त्याबद्दल नदीमभाऊ यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. सर्व बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र बेघर बांधवांतर्फे शुभेच्छा. दरवर्षी भाऊंचा वाढदिवस या निवारा केंद्रावर साजरा केला जातो आणि आज सुद्धा एकशे साठ निराधार निराश्रित बेघर बांधवांना या ठिकाणी भोजनदान दिले जात आहे. त्याबद्दल नदीमभाऊ यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे. लोकप्रिय नदीमभाऊ पटेल यांचा जन्मदिवस साजरा करण्यासाठी जिल्हा परिषद कर्मचारी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आदरणीय सर सुद्धा या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत. त्याबद्दल सरांचे सुद्धा या ठिकाणी नदीमभाऊ यांच्या जन्मदिनानिमित्त स्वागत आहे.